नमस्कार मित्रांनो, आज राजानं उजवीनं उजवीनं म्हणजे तास त्याचा खांदा डाव आहे तरी पण उजवीनं एक नंबर केलाय. तर बाबू शेठ काय सांगताल राजाबद्दल? कसं झालं काय?
काय आता आज लय दिवसात झोपला राजेश या इकडे.
आणि हा
राजाला लय दिवसात झोपलाय आज, म्हणजे वाटतंय नाही झोपलाय 5-6 महिन्यात.
हा हा
आज झोपलाय पहिल्यांदा उजवीने. राजा दोन्ही खाली कडे पळतोय, पण आज धाडच केलं म्हणजे इकडले पण कडन घालायचं.
हा मित्रांनो, गाडी गटाला कशी पळाली?
गटाला कडनी, सेमीला कडनी, फायनलला कडन.
गटाला त्याच्या खांद्यावर पळाली पण उजवीला फायनलला वाटत होतं का?
सव्वाच्या खांद्यावर डावे.
सगळी लोक म्हणत होती.
नाही नाही बाई, एवढ्या दिवसांनी होय की एवढ्या दिवसांनी झोपलाय, मला वाटत दुसरा तिसरा नंबर होईल.
हा
पहिला केला राजानं, अभिनंदन आहे राजाचं.
मित्रांनो, त्या दिवशी थोडं टाकाटाकी गेली गाडी. काय सांगचाल हो राजाबद्दल?
राजा एक नंबर पळला आज.
हा
राजाने दाखवून दिलं की दोन खांदी राजा पळू शकतोय आज. आज राजाने सिद्ध केलं.
अध्यक्ष काय सांगचाल, आज तुम्ही आलाय लय दिवसात राजा?
आज बऱ्यापैकी लय दिवसातनं झालोय.
हा
बैलाला पळताना बघून जबरदस्त आनंद वाटला.
हा
एक नंबर पळला बैल.
कोण आहे? एक डायलॉग डायलॉग डायलॉग.
आता काय डायलॉग मारू, पण आज अभिनंदन आहे. तिन्ही फेर कडेने पळून एक नंबर केला राजासाठी लय अभिमान आहे. अतिउत्तम आहे. 6 महिन्यांना बैल पहिल्यांदा झोपलाय आम्ही.
काय सांगता? त्या दिवशी तुम्ही लय नाराज झालता त्या दिवशी.
मी त्या दिवशीच फक्त आज भरून काढायला या हिशोबानच होतो, पण नशिबानं आम्हाला गट सेमी झाल्या एखाद्या वाढली सेमी फायनलला उजवीकडे आल्यावर लय दिवसानं बैल असल्यामुळे आम्हाला बी कुठेतरी वाटलं एक दोन होईल, एक दोन होईल, पण सोडून आपण भरून काढायचं ही कालचा वासपा एवढंच करायचं तर ती करून जाऊ.
हा हा मित्रांनो, नंबर हा हा ते दोन गाड्या.
रणजित सर निंबाळकरांचं.
हॅलो
गरीबाच्या बैलांना न्याय मिळाला, गरीबाच्या बैलाला न्याय मिळाला, यातच आम्हाला अभिमान आहे.
कट कर. सर्जानं राजाने एक नंबर केला.
दोन्ही बैलांचा
मित्रांनो, स्वतः सँडी सर आहेत हा बघा. हॅलो, तर आज राजा तुम्ही कडनी पळतो बघितलाय, तिन्ही फेरे कडनी पळाला पण फायनलला उजवीनं पळाला, त्याचा खांदा नाही.
तिन्ही फेर पळत. हा, पहिल्यांदा साईड बदलून. हा, नाही, म्हणूनच तो बैल हिंद केसरी झालाय.
काय सांगचाल? हा
म्हणजे हिंद केसरी बैलाची खासियत अशीच असते आणि सेवागिरीचा आशीर्वाद ह्या बैलावर आहे. त्यामुळे तो सगळं जी त्याने केलं नाही ते करणार. आता डावीनं पळणार, उजवीनं पळणार, बाहेरनं पळणार. सर्जा राजा म्हणजे अगदी चित्रपटातली जी गाण्यात जी असतात की सर्जा राजाची जोड, तशीच पळी जोड.
काय हा?
आणि तसे आणि त्यांचं अभिनंदन सगळ्यांचं.
तुम्ही काय सांगचाल?
मी प्रथम सर्जा आणि राजाचं अभिनंदन करतो. मी आज शर्यत पाहण्यासाठी संभाजीनगरवरून आलो इथं, खास शर्यत बघायसाठी राजाची आणि सर्जाची.
हा हा बर
सर्जाचा मी पहिल्यापासून फॅन आहे आणि सर्जांना असंच एक नंबर करत राहू ही माझी इच्छा आहे.
ठीक आहे. तुम्ही काय सांगचाल राजाविषयी, सर्जाविषयी?
राजाने सर्जाचं अभिनंदन पाहिला आणि एक नंबर केला, यात खूप असं आनंद एवढा गगनात मावत नाही एवढा आनंद. आणि सरांच्या आणि गरीबाच्या गाडीला न्याय मिळाला, एक अभिनंदन.
विठ्ठल नानाविषयी काय सांगचाल?
विठ्ठल नाना तर काही विषय नाही. विठ्ठल नानांनी तर पहिला सेमी ह्याचा मारला, राजाने सर्जाची गाडी पळवली आणि दुसऱ्या वेळेस सुंदरची गाडी पळवायला गेली. म्हणजे एवढ्या स्पीडनं गाडी पळवून पण एक एक नंबर केला आणि कडनं गाडी असून तिन्ही पण राऊंड कडनं पळाली गाडी.
कुठे गेली बघा बैल आता. एकच मिनिट थांबा.
दादा चालू कर. दादा, आज उजव्या कडेनं कुणाला वाटत पण नव्हतं की राजा उजवीनं एक नंबर करू शकतो, असं कुणालाच वाटलं नसतं. पण काय काय विषय झाला असं?
विषय एकच आहे की आपण उजवीला जर गाठला तर आपला बैल पळून म्हणजे दुसऱ्याला सहजासहजी हार मानत नाही.
हा,
हे वैशिष्ट्य आहे ना. उजवीतनं जर माणसात नसला तर आपला बैल भरपूरच पळतो.
दादा त्या दिवशी थोडं टाकाटाकीत गेलं, पण आज काय सांगचाल आनंद?
आज नाही, आज आपलं व्यवस्थित पळालंय, व्यवस्थित गाडी जुळली, गाडी पळाल्या, तिन्ही पेर आपण कडेनेच काढल्या.
हा मित्रांनो, आजपर्यंतचा सगळ्यात मोठा इतिहास
हा हा इथे.
नाना, आज कडनं पळून लोक म्हणत होते सर्जा कडनं पळत नाही, आतनं जरी असलं तरी पळत नाही. कडनं सेमी, कडनं गट आणि फायनल सुद्धा कडनं, ती पण उलट्या खांद्यावर. काय सांग?
उलट्या खान नाही, सगळ्यात मोठा आनंद झाला. तिन्ही फेर गाडी कडन पळाली, पाण्याला ह्याकडे आली, आनंद झाला सगळ्यात मोठा. एक नंबर झाला, सुट्टा झाला.
हा, काय वाटत ना गाडी झोपताना जेव्हा उलट्या खांद्यावर गाडी आली फायनलला?
आपल्या मनात आपल्याला बैलाचा कॉन्फिडन्स आपल्याला पाहिजे.
बर,
जर भेट भेट आणलं तर ती जीव दाखवू दाखवू तर त्याला उपयोग नाही.
हा बर.
डायरेक्ट डेअरिंग न हार नाही तर पार.
आणि ह्याचा सुंदरचा किती झाला नंबर?
सुंदरचा उत्तर त्यांना दिला, काय तर तासाला काय तर लागली म्हणून अंधारात काय कळालं नाही.
म्हणजे मित्रांनो जरा अंधार होता त्यामुळे तासा लागली. पण राजा आणि सर्जा ही पिक्चर मधली जोड असते, सर्जा राजा आणि उलट्या खांद्यावर एक नंबर तासावणं, एवढा आवाज, एवढं पब्लिक, राजाबद्दल काय सांगचाल?
हा, तशी झाली आज जोडी. राजा पहिल्यांदाच फायनलला म्हणजे मोठ्या मैदानात कडे बैल पळाला, एक नंबर बैल पळाला. सगळ्यात मोठा आनंद आहे, गाडी चांगली पळाली.
नाना, अनेक लोक म्हणत होते की बाहेरनं बैल राजा शक्यतो बरं का पळणार नाही, उलट झालंय आता सर्जा काय करू?
कसं आहे माणसाचं, कसं आहे गैरसमज होतात काय काय, आपण तसं माणसाने गैरसमज करू नये, कोणी कोणाला कमी समजू नये.
बर
हार आहे जीत आहे.
बर, आज राजाची गाडी, हा सर्जाची राजाची गाडी हे केली, नंतर सुंदरला गेला तुम्ही, सुंदरला तुमचं नंतर सुंदरची गाडी बसवतो होता, अंग थारथार कापत होतो.
हा. लक्षात की थोड्यात पेरा झाला ना, इथनं गाडी तिकडे धरली पोरांनी, तिकडे उडी टाकून गेलो खाली.
हा बघा मित्रांनो, याला म्हणते विठ्ठल ड्रायव्हर. ओके, धन्यवाद.